नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जेही विद्यार्थी आणि पालक एम बी बी एस आणि B D S CAP round टूची प्रतीक्षा करत आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. काही वेळापूर्वीच आपण व्हिडिओमार्फत विद्यार्थ्यांना अपडेट केलेलं होतं की एम बी बी एस आणि बी डी एस राऊंड टूची सिलेक्शन लिस्ट अद्याप रिलीज झालेली नाही. यामध्ये सी ई टी सेलचा काहीतरी टेक्निकल ग्लिच असू शकतो. तर या संदर्भाने एक नोटीस आलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो या नोटीसमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे. Extension for declaration of CAP round two selection list and last date of joining for M B B S B D S courses and regarding new colleges in the state of Maharashtra. तर जे काही उशीर झालेला आहे राऊंड टूमध्ये, तसेच नवीन जे काही महाराष्ट्रामध्ये कॉलेज येणार आहेत त्या संदर्भाने त्यांनी या नोटीसमध्ये माहिती दिलेली आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो, या नोटीसमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की एम बी बी एस आणि B D S CAP round two आज संध्याकाळी सहाच्या नंतर डिक्लेअर होईल. तसेच महाराष्ट्रामध्ये ज्या काही चर्चा सुरू आहेत की नवीन मेडिकल कॉलेजेस येणार, तर त्या संदर्भाने देखील सी ई टी सेलने या ठिकाणी माहिती दिलेली आहे. या ठिकाणी त्यांनी असं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की थर्ड राऊंडपर्यंत जे काही नवीन M B B S college येणार आहेत ते कॉलेजेस काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये ॲड होऊ शकतात. या संदर्भाने जे काही अपडेट आहे ते येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांना दिले जातील. तर अशा प्रकारे ही सी ई टी सेलची नोटीस नंबर चौदा आहे. ही नोटीस आजच आलेली आहे. तर जेही विद्यार्थी एम बी बी एस आणि B D S CAP round टूची प्रतीक्षा करत आहेत, अशा विद्यार्थ्यांनी संध्याकाळी सहापर्यंत वेट करा. संध्याकाळी सहाच्या नंतर एम बी बी एस आणि B D S CAP round two declare होईल. या संदर्भाने जर आणखी काही अपडेट आल्या तर मी तुम्हाला व्हिडिओमार्फत तसेच आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपवर अपडेट करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व अपडेट्स तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहतील. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.